आगामी महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना युती करणार असल्याचे संकेत मिळत आहेत आणि त्यामुळे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंशी चर्चा केली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास काँग्रेस सोबत राहणार का हे वरिष्ठांशी चर्चा करून ठरवण्यात येणार असल्याची ही माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिलेली आहे.
उद्धव ठाकरेंनी अनेकदा भाषणं असतील किंवा पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलेलं आहे की राज ठाकरे आणि मी एकत्र निवडणुका लढतो आहोत. आज त्या बाबतीतली तुम्हाला काही स्पष्टता दिली का या चर्चेमध्ये?
मी त्या संदर्भातच बोललो, परत पुन्हा रिपीट करतो आहे. ती जी चर्चा झाली त्या संदर्भात दिल्लीशी आम्ही बोलू. दिल्ली आमचे हायकमांड आहेत, हायकमांडच्या चर्चेनंतर तुम्हाला आम्ही सगळी सविस्तर माहिती देऊ. थोडासा तुम्ही जरा पेशन्स ठेवावं असं आमचं मत आहे.
पेशंट ठेव.
Zee चोवीस तास.